आमदार रवींद्र धंगेकर यांनी राजकीय प्रभाव टाकून वक्फ बोर्डाची मालमत्ता बळकावल्याची तक्रार नुकतीच पुण्यातल्या मुस्लिम नागरिकांनी महाराष्ट्र राज्य वक्फ बोर्डाकडे केली आहे. त्याची दखल घेत वक्फ बोर्डाच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी लक्ष्मी रस्त्यावरील CTM number 966 या भूखंडावर चालू असणारा बांधकाम ताबडतोब थांबवण्याचा आदेश बुधवारी दिला. या कामासाठी देण्यात आलेले कन्सनमेंट्स सर्टिफिकेट देखील ताबडतोब रद्द करण्यात यावं, यासंबंधी केलेली कार्यवाही कळवण्यात यावी, असाही आदेश वक्फ बोर्डानं पुणे महापालिकेच्या आयुक्तांना दिला आहे. वक्फ बोर्डाच्या या स्टे आदेशानुसार महापालिकेनं हे बांधकाम थांबवावं आणि संबंधितावर कारवाई करावी, अशी विनंती AIMचे उमेदवार अनिस सुंडके यांनी महापालिका आयुक्तांना पत्र देऊन केली. रविवार पेठेतील लक्ष्मी रस्त्यानजीक CTS number 966/1 हा तब्बल 1607 चौरस मीटर क्षेत्रफळाचा भूखंड वक्फ बोर्डाची मालमत्ता आहे. या मोक्याच्या भूखंडावर प्रतिभा रवींद्र धंगेकर आणि त्यांच्या भागीदारांनी बेकायदेशीरपणे निवासी व व्यावसायिक कॉम्प्लेक्स बांधकाम सुरू केल्याची तक्रार करण्यात आली होती. वक्फ बोर्डाच्या आदेशामुळे कोट्यवधी रुपयांचा भूखंड बळकावण्याचा धंगेकरांचा प्रयत्नांना चपराक बसली आहे. या भूखंडाचा विक्री व्यवहार कसा झाला, या भूखंडावरील निवासी व्यापारी कॉम्प्लेक्सच्या बांधकामास महापालिकेच्या बांधकाम विभागानं कोणत्या कायद्यानं परवानगी दिली, या प्रकरणात कोणत्या अधिकाऱ्यांचा सहभाग, या सर्व प्रकाराची आता चौकशी करण्यात येणार आहे.
आज पुणे म्युनिसिपल कमिश्नर को और कलेक्टर साहब को बॉम्बे के औरंगाबाद के सीओ ने जुनैद सैयद जिसने ऑर्डर भेजा है क्या तातड़ी से ये काम को स्टॉप नोटिस दो और कलेक्टर को भेजा है कि जो खरीदी बिक्री करने वाले हैं इसको ताबड़तोड़ स्थगिति दो, कोई भी खरीदी बिक्री नहीं होएंगी इसमें. और इसके आगे मैं अभी आगे का पौल हमारा 420 का गुना दाखिल करने के लिए जितने भी इसमें गुनहगार है, जिसने प्लान पास किया, जिसने खरीदी बिक्री जो स्टैमर है, सबके ऊपर गुना दाखिल करने की प्रक्रिया करूँगा.